नामदेव महाराज म्हणतात निवृत्तीनाथ देवाने सगळ्या गोपाळांचा हात धरला. हळूहळू समाधीच्या जागेपासून बाजूला आलं, समाधीच्या जागेला शिळा लावली. पण समाधीच्या जागेला शिळा लावल्याच्या नंतर नामदेव महाराज म्हणतात, ऐका, त्या परिवाराची अवस्था सांगितली, भावंडांची अवस्था. सोपान मुक्ताबाई सोपान मुक्ताबाई सांडती शरीर, म्हणती दरा दरा निवृत्ती. सोपान मुक्ताबाई. माझा प्रश्न आहे गड्या तुम्हाला दादा, द्याल तुम्ही उत्तर मला. कोण होते सोपान काका ज्ञानोबरायांचे? बोला ना. भाऊ होते ना? भाऊ होते ना? किती भावाने भावाशी प्रामाणिक राहिलं पाहिजे. आम्हाला सोपान काका निवृत्तीनाथ देव नातं शिकवतात भावा भावाचं. आज का कथेत कीर्तनात सांगावं लागतं, हे नेवरगावकर आज सक्का भाऊ पक्का वैरी झाला रे. अरे चार भावाच्या वाटण्या झाल्या तर मला त्याला रस्ता नसतो दिला पाहिजे, तो आमच्या रक्ताचा आहे शेवटी. आणि नेवरगावकर जीवनात केवढंही संकट येऊ दे रे, शेवटी भाऊच कामाला येतो राजे हो. पण कलियुगातल्या भावाला गमेंट वाढत चालली सध्या. भावाला रस्ता नाही देत, शेजारच्याला जाऊन सांगतो भाऊबंदाला, अरे भाऊबंदाला तेवढं दुखणं लागतं. हा भाऊबंदाला जाऊन सांगतो, त्याला मला जाऊन दाखव, एक एक करील पण वाट लावील. काय गमेंट या माणसाला, या मातीहून काय गमेंट करतात रे. या मातीनं लई मातीत घातली आणि आपलेच घातली. आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला, आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला, देखता देखता नातू बनतो तोही तैसा झाला, देखता देखता नातू बनतो तोही तैसा झाला. उठा उठा जागा पाठी होय आले मुखी. आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला. चाल लक्षात आली तुमच्या? नुसती चाल नका ध्यान ठेवू, प्रमाण ध्यानात ठेवा.
बर.
अरे महाराज म्हणतात आपला आजा गेला, आपला पंजा गेला, आपला बाप सुद्धा गेला. महाराज म्हणतात अरे देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला, मग गमेड कशाची? नाही, भावाने भावाशी प्रामाणिक राहिलं पाहिजे. भावाने का निवृत्तीनाथ देव ज्ञानोबारायण सोपान काकांना आता शिकवतात भावाने भावाशी प्रामाणिक राहिले. का प्रश्न विचारतो? आता तुमच्याकडे येतो बरं कमाय, पण संत कधी येतो येणार आहे? संत प्रमाण घेऊन येणार आहे. सोपान मुक्ताबाई कोण होत्या? मुक्ताबाई ज्ञानोबरायच्या बहीण होत्या ना? किती बहिणीने भावाशी प्रामाणिक राहिलं पाहिजे ग ताई. आज काय काय भावायला काय बहिणी मिळाल्या, सासू सासरेचे नाही सेवा करत सासरात, माहेरात गेले भाव जायला दम देते ती. हिचे सासू सासरे गोठ्यात ये, तिथं गेले दम देते भाव जायला. मायबापाची सेवा करा माझ्या, आणि नाही मायबापाची सेवा केली तर सईच्या टायमाला सांगते काय भेटेल सईतून ताई. ताई सोन्यासारखा भाऊ दिलेला असेल तर जपा का त्या भावाला, जपा. सक्का भाऊ दिला असेल ग ताई तुम्हाला देवाना, तर त्या गुरुभाऊला कधीच घरी आणू नका. त्या काय फेडाला गुरुभाऊ, अगं सक्का भाऊ दिला ग ताई तुला देवाना, काय फेडाला गुरु बहीण. अरे सख्खी बहीण दिलेली असेल रे देवाना तुम्हाला, नका त्या गुरु बहिणीला तिकडंच गोदावरीला सोडून द्या तिला नका. मिळालं हे बहीण भावाचं नातं नेवरगावकर. आता जर मरून गेलं ना, असे हजारो जन्म जरी फिरून आलो ना रे, परत बहीण भावाचं नातं नाही मिळणार. आज माझ्या जनार्दन भावाचे दादांचे चुलत भाऊ मावस भाऊ आजच्या कीर्तनात असेल रे. सांगा आता कोण्या जन्मात भेटेल असं पवित्र भाऊ तुम्हाला भेटेल का? सांगा का ताई? बहिणी असतील दादाच्या मावस बहिणी, चुलत बहिणी, सख्या बहिणी, ताई भेटेल का असं पवित्र भाऊ आता कोण्या जन्मात? नाही मिळालं बहीण भावाचं नातं. फार प्रेम करून घ्या ताई. दिली रे देवाना सख्खी बहीण, फार प्रेम करा त्या बहिणीवर. महिन्याची महिना झाला ना, पंधरा दिवस झाले ताईडीला फोन करा तुमच्यावाल्या. अरे आमची बहीण गरिबी असू द्या रे आमच्या बहिणीची, पण ओवाळण्या करता आली तर भावाला मोठा आशीर्वाद देते आमची ताई. इडा पिडा जाऊ दे माझ्या दादाला बळीचं राजीव दे म्हणते. किती बहीण श्रद्धेनं ओवाळते आमची. सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊराया वेड्या बहिणीची वेडी माया. सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊराया वेड्या बहिणीची वेडी माया, वेड्या बहिणीची वेडी. अरे एखाद्या बहिणीचा भाऊ देशाची सेवा करतोय रे नेवरगावकर. सगळ्या बहिणी भावाला ओवाळण्या करता आल्या, पण माझ्या तायडीचा भाऊ देशाची सेवा करत होता डोळ्यामध्ये तेल घालून. भाऊ जवळ नाहीये, किती प्रेम करते आमची बहीण. एक पत्र घेतलं, एक राखी घेतली आणि त्या पत्रामध्ये आमची बहीण भावाला भावाला राखी पाठवते, सांगते दादाला, ए दादा, इसे समझो ना रेशम का तार भैया, इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार, मेरे राखी का मतलब है. मिळालं हे नातं. बहिणीने भावाला जपा, भावाने बहिणीला जपा. ताई तुम्हाला सुद्धा भाऊ घडवता येईल बरं ताई, तुम्हाला भाऊ घडवता येईल. चुकला ना भाऊ तुमचा तर तुम्हाला सुद्धा भाऊ घडवता येऊ शकतो. त्याचं उदाहरण असं आहे, आमच्या मुक्ताईनं सोन्यासारखा भाऊ घडवला आणि ज्ञानोबारायांसारखा. हे तिन्ही भावंड इंद्रायणी जर गेले ना, भाऊ कसा घडवता येईल ऐका ताई तुम्हाला. तर इंद्र आळंदीवाले स्नान नव्हते करू देत. अरे इंद्रायणी बाटवायचं ठरवलं की काय म्हणायचे, नाही करू दिलं स्नान. मधुकरीला गेले तर मधुकरी दिली नाही कधी. विठ्ठल पंतांनी विचारलं, अहो आमचे लेकरं सुखी राहतील, काहीतरी पर्याय तर सांगा ना. विठ्ठल पंतांनी रुक्मिणीने विचार केला, फक्त लेकरं सुखानं राहिली पाहिजे. तेव्हापासून तीच परंपरा म्हणू नका, म्हणून आमच्या बापानं काय केलं आमच्या करता, आमच्या बापाला उलटून नका बोलू कधी, नका बोलू आमच्या आईला उलटून काय केलं माझ्या करता. म्हातारपणात एखादी बशी फुटली ना, बोलू नका ताई कधी त्या सासूला, नका बोलू आपल्या आईला कधी. अरे आपण बालपणात किती बशा फोडल्या असेल, काय कोणी माफ केली असेल ती मायबापालाच माहिती. आमची लेकरं फक्त सुखानं राहिली पाहिजे. आळंदीकरांना न्याय विचारला, इथं नाही मिळणार न्याय, पैठणला जावं लागल. विठ्ठल पंत दर मजल करत करत पैठण तीर्थक्षेत्रामध्ये आले, न्याय मिळाला विठ्ठल पंतांना. लेकरं जर सुखी राहायची असेल ना, देहांत प्रायचित. विठ्ठल पंत दर मजल करत करत आळंदीला आले आणि आई साहेबांनी विचारलं, रुक्मिणीने विचारलं, स्वामी मिळाला का हो न्याय आपल्याला, राहतील का आता लेकरं आपली सुखानं? रुक्मिणी न्याय मिळाला ग स्वामी, सांगा ना काय न्याय मिळाला. देहांत प्रायचित, अंगावरती शारी उभे राहिले. वाजवा शिवरंजनी वाजवा, थोडं वाजवा, मस्त मस्त. अंगावरती शारी उभे राहिले रुक्मिणीच्या. पण लेकरं जर सुखानं राहत असेल ना, तेही बघायला तयार आहे, तेही प्रायचित्त घ्यायला तयार आहे. तो दिवस उजाडला नेवरगावकर. रुक्मिणीने पुरणपोळीचा स्वयंपाक केला चारी लेकरांना. मुक्ताईला स्वतःच्या हाताने खाऊ घातलं, निवृत्तीनाथ देवांना, ज्ञानोबारायांना, सोपान काकाला. चारी लेकरं सुखानं झोपी गेलीत आता गोड जेवण करून. ऐका रे नेवरगावकर, आता ऐका ना, किती गोड भाऊ घडवता येईल ताई तुम्हाला.
रात्रीचे बारा वाजले आणि विठ्ठल पंताने सांगितलं, रुक्मिणी जावं लागतं आपल्याला. पण मला सांगा ना माय, मी तुम्हाला प्रश्न विचार, अशी कोणती आई ग ज्या ज्या आईनं सुखानं लेकराला जीव घातलं आणि झोपी लावली आणि झोपेत टाकून निघून गेली, आहे काही कधी माय अशी? पण माझी लेकरं सुखानं राहिली पाहिजे याच्याकरता एवढाच अट्टाहास आहे. दरवाजापर्यंत गेली रुक्मिणी, चारी लेकरांकडे पाहिलं आणि गळगळ डोळ्यातून पाणी यायला लागलं रुक्मिणीच्या. विठ्ठल पंताने सांगितलं, रुक्मिणी तुला माया सोडणार नाही, या चारी लेकरांचा सांभाळ कर. काही क्षणात मायेचा त्याग केला आणि इंद्रियांच्या डोहामध्ये ते अनंत प्रायश्चित. सकाळ सकाळची वेळ झाली. हा वृत्तांत फक्त निवृत्तीनाथ देवांनाच माहिती होता. मुक्ताई खेळत होती आणि खेळता खेळता भूक लागली. लहान लेकराला खेळता खेळता भूक लागायची. मुक्ताई लहान होती. ज्ञानदादाकडे आली, ज्ञानदादाला सांगितलं, ज्ञानदादा या पोटाला लय भूक लागली रे. पोट लय वाईट असतं ना, भूक लय वाईट असते माणसाची.